मित्रांनो, गुड मॉर्निंग. मी मोहन शिंदे. आज आलो आहे आमचे धरणगाव तालुक्यातील शेतकरी आदरणीय कांतीलाल बापू पाटील यांच्या शेतामध्ये. या केळीचा आपण बघू शकाल तर आम्ही पहिलेपासनं व्हिडिओ इथे शेअर करतोय आणि या बागेमध्ये आपल्याला कशा पद्धतीने आता निसवड झालेली आहे, केळीचे घड कशा पद्धतीने लागलेले आहेत आणि जेव्हा आता सातव्या महिन्यामध्ये निसवड झाली तेव्हा इतका आनंद होतोय की जी मेहनत शेतकरी करतो त्या शेतकऱ्याच्या मेहनतीला खूप छान पद्धतीने रिझल्ट मिळतो आणि त्याचा आनंद काय असतो तो ऐकूयात. आमचे शेतकरी आदरणीय कांतीलाल बापू, त्यांच्यासोबत बाबा आहेत, जे बाबा पहिल्या व्हिडिओत पण आपल्याला दिसले असतील आणि त्यांचे दुसरे सहकारी भाऊ पण इथे आहेत. तर आपण ऐकूयात यांच्या तोंडून की यांना काय वाटतंय. बापू नमस्कार.
नमस्कार.
रोहिदास दादा, तुम्ही पण थोडंसं पुढे या. बापूसाहेब, तुम्ही इथे कमळच्या जवळ आले तर बरं होईल, म्हणजे आपल्याला शेतकऱ्याला कमळ दाखवता येईल. बापू, तुमचं नाव सांगा.
कांतीलाल पाटील.
तुम्ही केळी लागवड केलेली आहे, तर या केळीला कितव्या महिन्यात निसवड झाली, केळी पिकामध्ये तुम्हाला काय आनंद वाटला आणि याच्यामध्ये त्रिरत्न ॲग्रो कन्सल्टन्सीच्या माध्यमातून वापरलेले प्रॉडक्ट यांचा रिझल्ट काय वाटला, याबद्दल आपण आपलं मनोगत शेअर करावं.
ही केळी आपण लावलेली होती, हे खोड होतं आपला.
बर हां.
टोटल आधीपासून खोड लावलेला आहे.
बाबा.
याचा आता बुंदा झाला आपला 40 इंची. त्याच्यानंतर हे पानांचे अंतरे भरपूर छान आले. ही त्रिरत्न ॲग्रोचा आपण ट्रीटमेंट घेतलेल्यामुळे ही अंतरी छान आली. याला पानं भरपूर छान निघाले. कंबळ एकदम छान निघालं. त्याच्यानंतर त्रिरत्नाची ही आपण ट्रीटमेंट घेतलेली आहे, त्याचे हे रिझल्ट येत आपल्याजवळ.
साधारणतः हे झाड किती फूट हाईटला असेल तुमच्या मते?
हे असं धरून चला 13-14 फूटच्या आसपास असेल.
बरं बरं आणि निसवड झालेलं कमळ आपल्याला काय वाटतं, किती जबरदस्त दिसतंय, काय काय वाटतंय?
आता आपले बाकी झाडं निसलेले आहेत. हे एक कमळ दाखवतोय आपण. बाकी 10-10, 9-9 फण्या आपण 9-9 फण्या ठेवल्या, 7-7, 8-8 फण्या ठेवल्या.
बर, आपण जे निसवड झालेले झाड आहेत तेही आपल्या शेतकऱ्यांना दाखवणार आहेत. तुम्ही दाखवू शकता, तुमच्या उजव्या साईडला पण आणि तुमच्या डाव्या साईडला पण मला झाडं दिसत आहेत.
हे आहेत आपले.
तुम्ही चला बरं त्या झाडाजवळ.
हे आता आपण आठ फण्या ठेवलेले आहेत. ते कंबट निघालेलं होतं. हे त्रिरत्न ॲग्रोने केलेली ट्रीटमेंट आहे.
पुढचं दाखवा बरं.
त्याच्यानंतर हे
बरं, याच्यामध्ये तुम्हाला फणीमध्ये अंतर किती काय इंच वाटतंय काय आहे?
छान आहे. आता माप घेतलं तर भरपूर छान आहे. एक 9 इंचाचं अंतर येतं.
9 ते 10 इंच म्हणजे आता तुमचं 7 ते 8 इंचला केळं असेल.
हो.
आणि ते 9.
गॅप भरपूर आहे, त्याच्यामुळे केळाचं अंतर असं व्यवस्थित जाऊ शकतं.
हो, वाढेल. Okay okay okay. मित्रांनो, हे पिवळे पानं जे पडलेले आहेत, भाऊंनी आजपर्यंत पानच काटले नव्हते, त्याच्यामुळे केळीचं
आपण हे पानं आधी बी काटलेच नाही, स्टार्टपासून हे पानं राहूच दिलेले होते आपण.
तर तुम्ही बघू शकता हे बाग आणि या बागेमध्ये आता तुम्हाला परत आम्ही दुसरं निसोडीचं कमळ दाखवतो. इकडे जाऊयात आपण. मित्रांनो बघा, बाग तुम्हाला पूर्ण बघायला मिळेल. विशेष म्हणजे हा खोडाचा बाग आहे, खोडावर त्यांनी ट्रीटमेंट दिलेली आहे.
हा खोडचट बाग आहे.
आणि हे बघा कमळ, असं काही नाही की आम्ही एक दोनच कमळ दाखवतोय, आम्ही वेगवेगळे कमळ तुम्हाला दाखवतोय. त्यांचे सहकारी बाबा आणि रोहिदास, मी रोहिदास भाऊंना विचारतो की भाऊ, तुम्ही पहिलेपासनं आम्हाला बाईट देताय, तुम्हाला काय वाटतंय?
नमस्कार दादा, मी रोहिदास जोगी, एक लग्न.
नमस्कार
मी आणि कांतीलाल बापून त्यांचं कायम कंटिन्यू शेतात चक्कर मारणं चालू असतं. ही जी केळी आपण लावली होती ही थंडीत लावलेली होती. आता जवळजवळ ती 7 महिन्याची कंप्लीट झाली आहे आणि 7 महिन्यात तिचा रिझल्ट डोळ्यासमोर आला. आम्ही इतके आनंदी आणि खुश आहेत, जबरदस्त. कमरची क्वालिटी तुम्ही बघू शकतात, झाडाची क्वालिटी बघू शकतात, परत बुंदा बघू शकतात. आम्हाला वाटत नाही होतं का केळी अशी बसेन बुवा या शेतात. याच्या अगोदर पण केळी बसवत होते बापून त्यांचे वडील, पण अशी न बसत होती. आज कमीत कमी तिची हाईट 13 13.5 फूट हाईट वाढून गेलेली आहे. आणि कमर तर तुम्ही समक्ष बघताच आहे, निसोड पण छान झालेले आहे. जवळजवळ 50 ते 60% सोबत निसोड झालेलीच आहे. आता आमची कमर मोडण्याची सुरुवात चालू आहे. आम्ही जवळजवळ 8-9 8-9 फण्या ठेवत आहे. जसे शिंदे साहेबांचं मार्गदर्शनच खाली चालू आहे. आम्हाला केळी म्हणजे काहीच माहिती नव्हतं. त्यांनी जेव्हा आम्हाला सपोर्ट केला, साथ दिली आणि आम्ही केळी अशी बसवली.
भाऊ, ते बाजूचं जे झाड आहे ज्याचं कमळ दाखवलं बापू आणि तुम्ही त्या झाडाजवळ या. या बाबा, ये हे हे हां, हे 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 निघालेलं झाड आहे ना कमळच्या बाजूला.
हे का? हा, हे हे आलेलं आहे
मित्रांनो बघा, कमळ पण आणि तिकडे त्यांनी मोडलेलं आहे निसोडीचं.
हे कमळच आहे. हे कमळ
हो.
हे कमळ, हा निसोड.
हा हर्ष खूप वेगळा आहे, कारण 10 महिन्याची मेहनत आहे. 7व्या महिन्याला निसवड, 10व्या महिन्याला जेव्हा उत्पन्न येतं मित्रांनो, तर तो हर्ष वेगळा असतो. आणि असं काही हो, 7व्या महिन्याला निसवड झाली आहे.
हे 7 महिन्याचे झाले आपले.
10 महिन्याचं पीक आहे आपलं, 3 महिन्यात आता येईल.
तुम्ही क्वालिटी पण बघू शकतात केळीची कशी येतं.
आज बघू शकता मित्रांनो की हे ते फणी आहे
कलर पण बघा.
हे आलेले 1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8,
आणि या घडामध्ये अंतर आहे. 9
9.
8 9 8 9 फण्या ठेवल्या आहेत. बाबा, पहिलेपासून तुम्ही बघताय, रिझल्ट चांगले वाटताय आपल्या औषधीचे?
मग चांगलं वाटतं.
आणि बघा मित्रांनो, प्रत्येक कणीस तुम्हाला दाखवतो. इकडे पण हे बघा, हे कणीस निघालेलं आहे.
हे दाखव.
भाऊ, ते पान खाली करून घ्या, खाली काढा त्याला. बघा मित्रांनो, चला बापूसाहेब तिकडे.
हे
हे झाड आहे जे निघालेलं ते दाखवतायत. हे बघा, हे निसवडीचं कमळ आहे आणि प्रत्येक कमळ हे तुम्हाला एकापेक्षा एक सरस दिसणार आहे.
हे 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 त्रिरत्न ॲग्रोचं केलेली कमाल.
एकापेक्षा एक सरस कमळ आहे तिथे. आम्ही पानं होऊनच काढलेले नव्हते. आता बाबा उद्यापासून पानं काढायला सुरुवात करणार आहेत. आज दिनांक 31 जुलैला आम्ही आलेलो आहेत आणि समाधानी आहेत. बापूसाहेब, तुम्ही आपल्या शेतकरी बांधवांना काय सल्ला द्याल?
हे त्रिरत्न ॲग्रोची आपण एक ट्रीटमेंट घेतलेली आहे. हे खोडचं आपण लावलेलं खोड आहे. हे तुमच्या समोर आहे. आधी बी आपले व्हिडिओ बनवले आहेत, आता पण हा व्हिडिओ आपण शेअर करणार आहात. ही त्याची ट्रीटमेंट, हे त्याचे रिझल्ट, ती रत्नाची ही कमाल.
Thank you Bapusaheb. आज थोडा जास्त मोठा व्हिडिओ घेतला. खरं तर आम्ही जे व्हिडिओ घेतोय ते नॅचरल असतात. आम्ही शेतकऱ्याला काय बोलावं असं कधीच सांगत नाहीत. तुम्ही बघू शकता की निसवड ही प्रत्येक कमळची ही दिसत आहे आणि खरंच आनंद झाला की आजूबाजूला इथे रोपांचे बाग आहेत, ते बाग सेम डेला आहेत, तर त्यांची कंडिशन आज 7 फूट 8 फूट याच्यावर नाही आहे. आणि इथे बघाल की बापूंच्या बागेमध्ये अक्षरशः आम्ही आता दुपारचे 4:30-5 वाजेला थांबलेलो आहेत आणि पूर्ण अंधार दिसतंय, पूर्ण किर्र अंधार आहे. सो अशा प्रकारच्या ट्रीटमेंटसाठी आपण सगळ्यांनी इथे ट्रीटमेंटसाठी कॉल करावा. मी मोहन शिंदे माझं नाव आहे. माझं त्रिरत्न ॲग्रो कन्सल्टन्सीला कॉन्टॅक्ट करण्यासाठी मोबाईल नंबर आहे 8888904777. रोहिदास भाऊ, बापूसाहेब, तुमचेही नंबर शेअर करा. जर शेतकरी तुम्हाला कॉल करतील तर त्यांनाही तुम्हाला गायडन्स करता येईल.
9545748358.
हा कांतीलाल बापू पाटील यांचा नंबर आहे आणि त्यांचे सहकारी रोहिदास भाऊ, तुमचाही नंबर शेअर करा.
माझा नंबर आहे 9168259493.
शेतकरी बांधवांना तुम्ही काही सांगू इच्छिता?
त्रिरत्न ॲग्रोची ट्रीटमेंट घ्यायला काही हरकत नाही.
Thank you very much. Thank you.
हे रिजल्ट.
मित्रांनो, खूप आनंद वाटला बापूसाहेबांच्या बागेमध्ये. आपण जर बघाल तर प्रत्येक झाडावरती तुम्हाला जे आहे केळं ह्या अशा पद्धतीने दिसतं आहे. सो अशाच ट्रीटमेंटसाठी नक्की कॉल करा. माझं नाव आहे मोहन शिंदे. माझा मोबाईल नंबर आहे 8888904777. Thank you very much. Thank you.